दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. कामठी शहर येथे गरुड चौक ते कमसरी बाजारपर्यंतच्या रस्त्यावर अपघात दिवसेंदिवस वाढतच चालले आहे. याच दरम्यान आज पहाटे नवीन पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या गरुड चौक चर्च समोर कामठीहून नागपूरकडे भरधाव वेगाने जात असलेली काळ्या रंगाची कार क्रमांक एम एच चाळीस सी ओ अडतीस शून्य चार रस्त्याच्या कडेला रेलिंगवर धडकल्याने भीषण अपघात झाला. अपघात इतका भीषण होता की रामगड निवासी रोशन नायक याची जागीच मृत्यू झाली असून दोन युवक जखमी झाले आहे. पोलिसांद्वारे मिळालेल्या माहितीनुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल विमानतळ येथे कर्मचारी असलेले तीन युवक आज पहाटे काळ्या रंगाच्या कार क्रमांक एम एच चाळीस सी ओ अडतीस शून्य चारने कामठीहून नागपूर आपल्या ड्युटीवर जात असता गरुड चौक चर्चसमोर रस्त्याच्या कडेला असलेल्या रेलिंगवर यांच्या कार धडकल्याने रेलिंग ही गाडीच्या आरपार घुसल्याने रामगड निवासी रोशन नायक नावाच्या मुलाचा जागीच मृत्यू झाला असून दोन युवक गंभीर जखमी झाले आहे. या दोन्ही युवकांना जवळील हॉस्पिटल येथे उपचाराकरिता दाखल केले असून पोलीस या प्रकरणी पुढील तपास करीत आहे.